Induction rural. नमस्कार Ashatai, औषधांची माहितीमधील पहिल्या भागात आपण पॅरासिटामॉल, आयर्न फॉलिक ॲसिड म्हणजेच लोहाच्या गोळ्या आणि अल्बेंडाझॉल या औषधांबाबतीत माहिती घेतली. आज औषधांच्या माहितीमधील दुसऱ्या भागात आपण clotrimazole, O R S, gentian violet liquid आणि अँटिसेप्टिक लोशन क्रीम या औषधांबाबत जाणून घेणार आहोत. सर्वात पहिलं क्लोट्रिमाझोल सिरप आणि गोळ्या. हे औषधं मुलांच्या श्वसनाचे आजार किंवा सेप्सिस संसर्ग असेल तर खूप महत्त्वाचे आहे. पाहूयात क्लोट्रिमाझोल सिरप. एक महिन्यापर्यंतच्या म्हणजेच तीन किलोपेक्षा कमी वजन असलेल्या बाळाला पाव चमचा म्हणजेच सव्वा मिली दिवसातून दोन वेळा असं पाच दिवस. त्यानंतर एक ते दोन महिन्यांच्या म्हणजेच तीन ते चार किलो वजन असलेल्या बाळाला अर्धा चमचा म्हणजेच अडीच मिली दिवसातून दोन वेळा असे पाच दिवस. त्यानंतर दोन ते बारा महिन्यांच्या किंवा चार ते दहा किलो वजन असलेल्या बाळाला एक पूर्ण चमचा दिवसातून दोन वेळा असे पाच दिवस. बारा महिने ते पाच वर्षाच्या बाळाला किंवा दहा ते एकोणीस किलो वजन असलेल्या मुलाला दोन पूर्ण चमचे दिवसातून एकदा असे पाच दिवस. आता पाहूयात क्लोट्रिमाझोल गोळी. एक ते दोन महिन्यांच्या किंवा ज्या बाळाचं वजन तीन ते चार किलो आहे त्याला एक गोळी दिवसातून दोन वेळा असे पाच दिवस. दोन ते बारा महिन्यांच्या किंवा चार ते दहा किलो वजन असलेल्या बाळाला दोन गोळ्या दिवसातून दोनदा असे पाच दिवस. त्याच्यानंतर बारा महिने ते पाच वर्षांच्या बाळाला किंवा दहा ते एकोणीस किलो वजन असलेल्या मुलाला तीन गोळ्या दिवसातून एकदा असे पाच दिवस. महत्त्वाची टीप, एक महिन्यापेक्षा कमी किंवा कावीळ असलेल्या बाळांना ही क्लोट्रिमाझोल गोळी द्यायची नाही. कधी कधी थोडी मळमळ, उलट्या, तोंडात फोड, अंगदुखी जाणवू शकते. तुम्ही ज्या डॉक्टरांकडून गोळी घेता त्यांच्या सल्ल्यानेच डोस द्यायचा आहे. आता येऊयात ORS पाकिटाकडे. जुलाब लागले की शरीरातलं पाणी आणि क्षार कमी होतात, एखाद्याचा जीवही जाऊ शकतो. ORS पाकिट हे त्यावरचं रामबाण उपाय आहे. आता पाहूयात मोठ्यांसाठी. प्रत्येक जुलाबानंतर अर्धा ते एक ग्लास ORS पाणी द्या. दोन महिन्यापेक्षा लहान बाळासाठी प्रत्येक जुलाबानंतर पाच चमचे. दोन महिने ते दोन वर्षापर्यंतच्या बाळासाठी प्रत्येक जुलाबानंतर अर्धा कप म्हणजेच शंभर मिली. मोठ्या मुलांसाठी प्रत्येक जुलाबानंतर एक कप दोनशे मिली. पण हा विशेष लक्ष द्या, एकदा ओ आर एसचं द्रावण बनवलं की चोवीस तासांच्या आत संपवायचं, नाहीतर फेकून द्या. आणि हो, पाकिटात पावडरचा लगदा झाला असेल तर ते वापरू नका. आता सर्वात शेवटी जेन्शियन वायलेट लिक्विड आणि अँटिसेप्टिक लोशन क्रीम. हे खरं तर आपल्या जखमांवरचं जंतू मारणारा खरा हिरोच. जेन्शियन वायलेट हे तोंडात झालेल्या जखमांवरती किंवा गुप्तांगांवरील जखमांवरती लावायचं आहे. कपड्यांवर डाग पडू शकतात, त्यामुळं जरा सुकू द्या, मगच कपडे घाला. आता पाहूयात अँटिसेप्टिक लोशन किंवा क्रीम. फक्त शरीराबाहेरच्या जखमांवरच लावायचं आहे, जास्त लावलं तर जळजळ होऊ शकते. ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुढील भागात आपण टीबीच्या औषधांचे दुष्परिणाम यावरील माहिती घेऊयात. HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.